नमस्कार. आज आम्ही ठावरे यांच्या रानात आलेलो आहे. तर इथं एस्को जीभ आणि इथं जे आहे वेजमोर मायक्रोफ्रूट आणि हे 20 20 28 28 0 NPK 1 किलोचा पुडा आहे. हा काही ड्रम आहे, यात पाणी आहे सध्या. इथं पंप आहे, इथं बादली पण आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि ही ऊस आहे इथं. त्या ऊसाचं काय झालं आहे, हे असा बघा ऊस पिवळा पडलेला दिसतोय तुम्हाला. पूर्ण 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि काही असा पिवळा पडलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. हे असा पिवळा पडलेला आहे, कुठं पिवळा कुठं हिरवा. तर ती दुकानदाराने दिलेला आहे. तर याच्यावर फवारणी करायची बघा आता सध्या. तर बघूया रिझल्ट काय येतोय ती. अशा प्रकारे पिवळा पडलेला ऊस आहे बघा. तर त्यावरती औषध दिले 3, 200 लिटर पाणी केलेलं आहे आणि फवारणी करायची आहे. रिझल्ट आल्यानंतर व्हिडिओ काढण्यात येईल. नमस्कार.